शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, हरभरा या पिकामध्ये आपल्याला ज्यावेळेस हरभरा पीक हे किंचित फुलं लागण्याच्या अवस्थेमध्ये असतं, तर त्यावेळेस आपल्याला एक PGRचा वापर करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जर का आपण त्या PGRचा वापर आपल्या हरभरा पिकामध्ये केला तर आपल्याला आपल्या हरभरा पिकामध्ये चांगल्याच प्रकारची फुलधारणा लागलेली दिसेल. मित्रांनो, भरपूर काही शेतकरी त्या PGRचा वापर करत असतात आणि तुम्हीसुद्धा त्या ठिकाणी केला असाल. ते PGR म्हणजे सुमिटोमो केमिकल इंडिया या कंपनीचं ताबोली. मित्रांनो, ताबोलीचा वापर आपल्याला हरभरा पिकामध्ये ज्या वेळेस आपल्या हरभरा पिकामध्ये 10 ते 15% फुलधारणा लागलेली असते, म्हणजे सुरुवातीच्या स्टेजमध्ये 10 ते 15% फुलधारणा लागलेली असते, तर त्यावेळेस आपल्याला ताबोलीचा वापर 4 ml किंवा 5 ml त्या ठिकाणी 12 लिटर पंपासाठी करू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला दुसऱ्या वेळेस आपण ज्यावेळेस अत्यंत म्हणजे चांगल्याच प्रकारची आपल्या हरभरा पिकामध्ये फुलधारणा लागलेली असते, चांगल्याच प्रकारचं आपलं हरभरा पीक म्हणजे फुलधारण्या अवस्थेमध्ये असतं, तर त्यावेळेस आपल्याला दुसऱ्या स्टेजमध्ये ताबोलीचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. तर त्यावेळेस आपण 5 ml प्रति पंपासाठी त्या ठिकाणी घेऊ शकतो. मित्रांनो, आपण जर का फुलधारण्याच्या वेळेस ताबोलीचा वापर केला तर आपल्याला जे फुल ड्रॉप होण्याची समस्या आहेत तर ती समस्या त्या ठिकाणी आपण वाचू शकतो आणि आपल्या हरभरा पिकामध्ये चांगल्या प्रकारची फुलधारणा होऊ शकते आणि जे फुलातलं रूपांतर फळामध्ये लवकरात लवकर होऊ शकतं. तर मित्रांनो, आपल्याला नेहमी एक गोष्ट लक्षात घेणं महत्त्वाचे आहे. आपण जर का ताबोलीचा वापर करत असाल तर आपल्याला दोन स्टेजमध्ये ताबोलीचा वापर करायचा आहे. एक, ज्यावेळेस सुरुवातीच्या स्टेजमध्ये 10 ते 15% फुलं लागतात त्यावेळेस 4 ते 5 ml घ्यायचं आहेत. आणि दुसरी स्टेज, ज्यावेळेस आपल्या हरभरा पिकामध्ये चांगल्याच प्रकारची फुलधारणा सेट झालेली असते, म्हणजे फुलधारणेमध्ये आपलं प्लॉट असतो, त्यावेळेस आपण करायचे आहेत. तर त्यावेळेस जर का आपण दुसऱ्या स्टेजमध्ये वापर केला, म्हणजे आपलं प्लॉट हा फुलधारण्याच्या अवस्थेमध्ये असेल त्यावेळेस जर का आपण याचा वापर केला तर आपल्याला फुल ड्रॉप होण्याची समस्या त्या ठिकाणी उद्भवणार नाही, प्लस फुलाचं रूपांतर फळामध्ये होताना आपल्याला त्वरित दिसेल आणि एकसारखी पीक आहेत तर एकसारखी आपल्याला घाटे पकडताना त्या ठिकाणी दिसेल. तर मित्रांनो, जर का तुम्ही ताबोलीचा वापर याच्या अगोदर केला आहे तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांनासुद्धा त्या ठिकाणी शेअर करा. तर मित्रांनो, धन्यवाद.